जस्ट आत्ताच आलो आहे, थोडे फ्रेश म्हणजे फ्रेश पण नाही झाले, फक्त कपडे चेंज केले. आणि पाठीमागे तुम्ही पसार बघू शकता, इतका पसारा झालाय. ते भाजीपाला आणला घरून, तो धान्य वगैरे सगळं असं पसाराच झालाय. तू काय करतोय दारात? शिवबाई सगळ्या घरात ना इतकी धूळ झाली, एवढी जबरदस्त धूळ झाली. आता मला पूर्ण घर क्लीन करायचं आहे, खूप सारा पसारा झालाय, थकून पण आलोय. तर घेते आता मी क्लिनिंग वगैरे करून. काय केलंय माहिती का आज? काय केलं रे शिव? चावी कुठं टाकली तू? तिकडं ना. आता आता पप्पा ओरडणार आहे तुला. बघते पप्पा ते तुझ्याकडे बघते राग राग. खुशाल पप्पाला घाबरत नाही तू. हे काय अयो. तर आम्हाला घरून येऊन दोन तीन दिवस झाले आणि आज सॅटरडे आहे, शिवचे पप्पा घरी आहे, त्यामुळे मग आणि घरून जे धान्य आणलं होतं त्याच्यात थोडीशी कीड लागली, म्हणजे सोंडे झाले, तर ते टेरेसवर वाळत घालायचे. मिस्टरांनी ते आहे गोणी ते वरती नेऊन ठेवली, आता ते वाळत घालायला जायचंय. चला चला ना, अशी एक्सप्रेशन नका देऊ, चला.
नाही तुम्हीच घे करून सारा. हाताला नको काय करायला.
काय केलं
एक आणि तिची आई एक आणि शिव एक. इकडे कुठं
त्याच्यामुळेच लोक म्हणते हे तुझे मिस्टर लई हा
गर्विष्ठ आहे काय? गर्विष्ठ नव्हती म्हणली रे बिचारी.
मग काय म्हणले होते?
सुसज्ज काय तरी काय शिष्टमंडळ.
शिष्ट. एक ताई म्हणल्या तुझे मिस्टर ना लई गर्विष्ठ आहे, शिष्ट आहे, खरंच शिष्ट आहे, लई शिष्ट आहे तुम्ही,
हा, शिष्ट म्हणजे काय?
ॲटिट्यूड आहे जास्त तुमचं.
शिष्ट म्हणजे शांत, गर्विष्ठ म्हणजे गर्व.
<laughs> चला
शिष्ट म्हणजे काय कळत नाही. शिष्टमंडळ, शिष्टमंडळ
हा चला, ते गहू वरती वाट पाहते,
टाकले ना गोण्या आता काय मग ते साफ तर कर तोपर्यंत आलो लगेच.
वाळत घेऊन लागा, मी एकटी नाही करणार ना, मला काय एकटीला नाही खायचे गहू,
मग खाऊ दे ते सोंड्यांना.
मग खाऊ दे मला काय, मी एकटीने कराल गेलाय.
म्हणजे ते त्याच्या घरातल्या सोंड्याला खाऊ दे ना,
कोणत्या घरात?
ते सोंड्यांना खाऊ दे ना.
मला वाटलं तुम्हाला.
ती लावून घेईन ती कडी.
हे काशल कडी लावतो रे बाहेरून, फटके देऊ का? हा मग जाऊ दे, टेरेसवर जायचं आपल्याला, चल ना. टोपे घाल जा पप्पाकडून, ऊन आहे.
ए तू बस करा, चल ये इकडं.
पप्पाला येऊ दे बाहेर, आपल्या टेरेसवर जायचंय.
चल चल टोपी कुठे बाबा?
तर इकडे आता मी गहू चाळून घेत आहे आणि खाली जे पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे त्यावरती गहू चाळते, कारण की जे सोंडे पडतील ते पाण्यामध्ये पडतील आणि जास्त इकडे तिकडे पांगल्या जाणार नाही त्यामुळे. आणि आज जास्त काही ऊन पण नव्हतं, म्हणजे कडक ऊन नव्हतं, ऊन होतं पण कडक नव्हतं.
दादा काय करशील?
<laughs> तुम्ही तुम्ही
हो म्हणजे
आणि तू
निवांत बसलो का मग काय जाऊ खाली?
हा नको अजून निवांत बसशाल मग.
मग मग काय नेमकं मग मी चालू लावू का? शिव तुला गाडी आणून देऊ वर खेळायला? गाडी आणून देऊ?
आणि उते आले ऊन ऊन
तू उन्हात नको पळू शिव, इथं बस, इकडे आहे.
भैया मा हात लय दुखायला लागला.
अजून तर सुरुवातच केली आताशी.
हा ना, एक मान लचकलेली ना माझी घरी, घरीच एक बाजूची मान लचकली होती, त्याच्यामुळं हात दुखतोय.
ते वाळू चाळायचं आणू का?
काय
ते वाळू चाळायचं मोठा ते
<laughs> हे वाळू दिसते तुम्हाला?
डायरेक्ट इकडून अं,
त्याच्या सोंड्यासहित सगळं निघून खाले.
माती कुठे माती माती माती.
हं?
तिकडं खेळ पण
माती कुठे माती?
माती तिकडं खाली, इकडं कुठं काय माती कधी कुशाला गहू आलाय घ्यायला. शो ती माती नाही सावलीचा खेळायला, ऊन लागतं ताप येतो मग. हो सांगा. शो इकडे खेळतोय, मिस्टर हेल्प करू लागलेत आणि हे मी चाळून टाकलेत, सोंडे पडलेत पाणी.
तर गहू चाळून वगैरे झाले होते आणि मी गहू आता पसरून घेते, म्हणजे एकदम पातळ पसरून घेते, कारण की गव्हाला चांगलं ऊन लागलं पाहिजे आणि त्यातले सोंडे निघून जायला पाहिजे, म्हणून थोडंसं पातळ लेअर बनवत होते.
बेत
बापा
कशाला मार
<laughs> अगं बाई, पप्पा वरडले का असं लाडके गत
तेवढं
पापा
करतो.
आज माती होईल इथं, कशाला मारायचं ते भीतीला? माती करायची कशाला माती नाही करू, डोळ्यात बुडत
तर आता टेरेसवर आलोय आम्ही परत आणि पाखरं जास्त त्रास देते आहे.
डोळ्यात उडते ना मग
इकडे बघा तुम्ही पाखरं.
अशी उडते ना मग, अशी मारायची ना भीतीवर मारायचं ते पाखर पाय, पाखर पाय
त्यामुळं मग आता भरून घेते मी गहू. त्यातले सोंडे तर काही गेले नाही, पण परत चाळून भरणार आहे. आणि जास्त काही जास्त कडक ऊन नसल्यामुळं ते मग एवढं काही म्हणजे सोंडे मेलेच नाही त्यातले, पण तरी पण घेते आता भरून.
तिकडे नको जाऊ शिव.
शिव कुठं गेला रे? पप्पाला सांगू तू ना.
ए इकडे बस, खेळ रे गपचूप.
तर पाखरं तुम्ही बघा किती पाखरं आहे.
पाखराला येऊ राहिलं बरं का, बस खाली.
हम्म, पाखरांचं लक्ष आहे गव्हावरती.
तिकडं नाही जायचं, इकडंच खेळायचं, तिकडं लक्ष नाही राहत.
तर आता मी भरून घेते सगळं.
हा असं असं इकडंच खेळायचं, तिकडं नाही जायचं पाठ.
आत्ता चालू आहे आम्ही जस्ट वरती.
तर इकडे आता गहू भरायला घेतले होते आणि सगळ्यात जास्त शिवचं काम होतं, कारण की आमच्या दोघांच्यांनी कसलं काम झालं असतं. शिव जास्त काम करत होता. शिव होता म्हणून पटपट गहू भरून झाले, नाहीतर झालेच नसते. असं शिव आम्हाला दाखवत होता. तर एक कमेंट आली होती एका ताईंची की तुझे मिस्टर खूप शिष्ट आहे, म्हणजे त्यांचा काही वाईट हेतू म्हणून त्यांनी कमेंट नव्हती केली, पण जसं दिसलं त्यांना त्याच्यावरून त्यांनी अंदाज लावला असेल कदाचित, आणि बाकीच्यांना पण मिस्टरांच्या रिॲक्शनवरून तसं वाटलं असेल. पण खरं म्हणजे मिस्टरांचा स्वभाव खूप छान म्हणजे छान आहे, पण त्यांना असं म्हणजे एक्सप्रेस करता येत नाही. आणि कधी कधी त्यांचे असे एक्सप्रेशन असतात, म्हणजे चिडलेले असले किंवा मग ते थकलेले असले काय तसे एक्सप्रेशन देतात, त्यामुळे मग समोरच्याला असं वाटतं की यांच्यात खूप ॲटिट्यूड आहे, पण तसं काही नाही. त्यांचा स्वभाव खूप छान आहे आणि समजदार पण आहे ते भरपूर. फक्त त्यांच्या एक्सप्रेशनवरून तर असं म्हणजे बाकीच्यांना पण असं वाटतं, <laughs> पण त्यांचा स्वभाव खरंच खूप छान आहे.
गोणी घ्यायला ये शिव. आय शिव.
नाही.
नाही काय नाही, घेऊन जा इथली गोणी. येतो का नाही?
इथे.
इथे ये मग पहिले छान आहे ग.
तर शिवचे पप्पा आणि शिव खाली गेले होते, त्यामुळे मी शिवच्या पप्पांना कॉल केला होता की वरती या गोणी घ्यायला, आणि कॉल शिवने रिसीव केला होता. तर त्याचा कॉलवरती मी पहिल्यांदा आवाज ऐकला होता आणि खूप भारी वाटलं होतं.
शिव आला का गोणी घ्यायला? शिवच्या डोक्यात द्या. माझ्या आधी शिवलाच काय काय आहे. तर ना मम्मीच्या घरी गेले होते तेव्हा कुकर घेतला होता आणि कढई घेतली होती. स्टीलचा कुकर घेतला होता आणि स्टीलची कढई. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे त्याचं झाकण, हे कढईचं झाकण आणि हा कुकर आहे आणि चांगल्या क्वालिटीचा कुकर आहे. आता वापरल्यावर कळत तसं जड आहे, वापरल्यावर कळत कसं आहे. आणि स्टीलचा घेतलाय मी. आणि माझ्याकडे आधी ॲल्युमिनियमचा होता, तो खराब पण झालता. आणि स्टीलची कढई घेतली आहे. कढई खूप छान आहे, दणदण आहे. बावीस सेंटीमीटरची छोटीशी मस्त कढई आहे स्टीलची. आणि मला एका ताईची कमेंट केली होती की ॲल्युमिनियमची कढई नको वापरू, स्टीलची वापर. आणि ती एक दुसरी कढई आहे ना, तर तिचं कोटिंग गेलेलं आहे नॉनस्टिक कढईचं, त्याच्यामुळे मग नवीन घेतली. आणि शिवचा उद्योग पाहिला का?
कुठे नाव? कुठे नाव?
डोक्याला डोक्याला हा छान छान लावलं बरं का. तर ही माझी शॉपिंग मम्मीच्या घरी जाऊन.
तर ना नवीन कुकर आणि नवीन कढईची मी आता बोहणी केली आहे. यामध्ये मी टाकल्या शिवसाठी मग डाळीची खिचडी आणि कढईमध्ये बनवली आहे मी कांद्याची पात, जी अक्कांनी घरून दिली होती. म्हणजे घरून भरपूर भाजीपाला दिला होता. पालक दिली, कांद्याची पात दिली होती, मेथी, कोथिंबीर, मिरच्या, वांगे असं भरपूर दिलं होतं भाजीपाला. तर त्यातली मी आता कांद्याची पात बनवली आज. इथे मी आता कांद्याची पात बनवलेली आहे. मध्ये मी टाकलं आहे मूग डाळीची खिचडी. शिव मला वाटाणे सोलू लागतंय है ना शिव? अजून काय काय काम केलं तू? लय काम कर लागतं बाई मम्मीला, हेल्प करतो मम्मीला कामात. आज काय बनवायचं खायला शिव? काय बनवायचं? ए शिवनू, ए छोडू, काय बनवायचं आज खायला? काय?